नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे धनु राशीचे दैनिक राशी भविष्य 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवार कसा असेल आजचा दिवस धनु राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनुराशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धनुराशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमच्या मेहनतीवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा. याच्या मदतीने तुम्ही कोणतीही समस्या सहजपणे सोडवू शकाल. घराच्या देखभाल आणि सुधारणाशी संबंधित कामांसाठी एक रूपरेषा तयार करावी लागेल. जर तुम्ही तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांचा आदर आणि सेवा करण्याची काळजी घेतली तर ते आनंदी राहतील. धार्मिक सहलीचे नियोजन देखील करता येईल. वडिलोपार्जित बाबींमध्ये वादग्रस्त परिस्थिती उद्भवू शकते. तुमच्या चुलत भावासोबतचे नाते बिघडू शकते. त्याचा परिणाम कुटुंबातील वातावरण सुद्धा बिघडेल. मोठ्यांचे मार्गदर्शन घेतल्याने मानसिक त्रासातून मुक्तता मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी दिवस चांगला राहील. उत्पन्न चांगले राहील. मार्केटिंगशी संबंधित व्यवसायात तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. ऑफिसमध्ये काम कमी असल्याने तुम्हाला आराम मिळेल. निष्काळजीपणामुळे अधिकारी रागवू शकतात. घरात आनंद आणि शांती असेल. विवाहबाह्य संबंध टाळा, प्रतिमा खराब होऊ शकते. जास्त कामामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवेल. विश्रांतीसाठीही वेळ तुम्हाला काढायला पाहिजे. आज काही नवीन बदल घडतील. अधिक विचारपूर्वक बोला. तुमच्या मनात शंका आणि मत्सराची भावना निर्माण होऊ शकते. तुम्ही जुना वाद मिटवू शकतात. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. एकटे काम करू नका. जर तुम्ही सर्वांसोबत मिळून काम केले तर तुम्हाला चांगले यश मिळेल. अधिकाऱ्यांशी जवळीक वाढेल. मन शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहील. जुने प्रश्न सुटतील. तुम्हाला आयुष्य नव्याने सुरू करण्याची सुवर्ण संधी मिळेल. तुमच्या सर्जनशील कल्पनांचे कौतुक केले जाईल. मार्केटिंग, डिझायनिंग आणि लेखक यासारख्या क्षेत्रात नवीन प्रकल्प मिळू शकतात. जुन्या क्लायंट किंवा सहकाऱ्यांकडून लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदारासोबत एक खोल भावनिक संबंध निर्माण होतील. नात्यांमध्ये प्रेम आणि आदर वाढेल. अविवाहित लोक एक नवीन आणि रोमांचक प्रेम प्रकरण सुरू करू शकतात. कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. मानसिक आरोग्य सुधारेल, परंतु पोटाच्या समस्यांपासून सावध राहा. हलके जेवण खा, हायड्रेटेड राहा. तुमच्यासाठी हे फायदेशीर ठरेल. योग आणि ध्यान केल्याने ताण कमी होईल, मानसिक संतुलन सुधारेल. तर मित्रांनो, हे होते धनुराशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.